या शहराला जर झुकतं माप कोणी दिलं असेल तर भाजपने दिलं. ते कसं? 2017पर्यंत अजित पवारांची सत्ता होती. अजित पवारांनी या शहरातल्या कार्यकर्त्यांना कधी मोठं होऊ दिलं नाही. अगदी ते मी आवर्जून कायम सांगत असतो की राज्यसभा असू दे, विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, जी आपण बाहेरचे हे म्हणतो आमदार खासदार बाहेरून नियुक्ती केले जाणारे, एकालाही ती कधीच मिळालं नाही. एखादं महामंडळ असू दे, 25-30 वर्षात अजित पवारांनी कोणाला एखाद्या महामंडळाचा अध्यक्ष केले असं दाखवावं फक्त. एक आझमभाई पानसरे माजी महापौर आहेत, त्यांना कोणतं दिलं? ग्राहक कल्याण समिती, याच्यावरती ना फंड ना कार्यालय ना गाडी. पुण्यामध्ये पाहिलं तुम्ही, तिथे काँग्रेसने काय, भाजपने काय, त्यांच्या वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्यात नियुक्त केलं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची सत्ता आल्यावरती त्यांनी राज्यसभा सदस्य म्हणून पहिलं कोणाला केलं तर अमर साबळे, जो गोपीनाथ मुंडेंचा प्रचारक म्हणून होता, साधा कार्यकर्ता एकदम, झोपेतून उठून त्यांना उमेदवारी दिली, तिकडं राज्यसभा प्रतोदपर्यंत गेले ते. दुसरं उमा खापरे, ज्या भाजपच्या पहिला प्रदेश महिला अध्यक्ष होत्या, त्यांना विधान परिषद दिले. सगळे एकदम आवाक झाले, अरे उमाताई एकदम साध्या आपल्या 2 वेळा नगरसेवकांना डायरेक्ट आमदार झाल्या. अमित गोरखे अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ता मातंग समाजाचा, त्याला देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावर आशीर्वाद हा वरदास्त्र केला. अमित गोरखे विधान परिषदेचे आमदार झाले. हे 3 झाले. सचिन पटवर्धन एक ब्राह्मण समाजातले वकील आहेत, चंद्रकांत पाटलांच्या जवळचे आहेत, त्यांना राज्य लोकलेखा समितीचं 2 वेळा अध्यक्ष केलं. सदाशिव खाडे हे गोपीनाथ मुंडेंचे कट्टर समर्थक, त्यांना प्राधिकरण पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण म्हणून संस्था त्याचे अध्यक्ष केलं. म्हणजे इथल्या भूमिपुत्रांचा त्यांना विरोध होता, पण देवेंद्र फडणवीस नाही, मी त्यांना भाजपने अशा प्रकारे ही सगळी पदांची खैरात इथं केली. यापूर्वी अजित पवारांना इथल्या एकाही माणसाला ते पद द्यावं वाटलं नाही, ना शरद पवारांना द्यावं वाटलं. नाना शितोळे म्हणून होते माजी महापौर, अगदी शरद पवारांचे क्लासमेट, आमदार व्हायला पाहिजे होते, नाही होऊ शकले. रंगनाथ होगे माजी महापौर, नाही काय होऊ शकले. म्हणजे अशी बरीच नावं घेत आहेत की ही तोडीस तोड लोक इथं होते. तात्या कदम माजी महापौर दिवंगत आहेत, आमदार केव्हाच व्हायला पाहिजे होते, नाही होऊ शकले. म्हणजे भाजपने राजकीयदृष्ट्या या शहराला जेवढी पतप्रतिष्ठा दिली ती राष्ट्रवादीने दिली नाही. त्याचा परिणाम राष्ट्रवादीची जे लोक आहेत त्यांना लक्षात आलं, आपल्याला आयुष्यभर इथं पाणी घालून काहीच मिळत नाही, ते सगळे भाजपमध्ये आले त्या अपेक्षेने. त्याच्यामुळे भाजपची इथली पाळंमुळं आता खोलवर रुजलेली आहेत. तो वटवृक्ष भक्कम होत चाललेला आहे. अजित पवार आता प्रयत्न करतायत तो हलवण्याचा, माहीत नाही पुढे काय होईल ते, पण राजकीय परिस्थिती ही सध्याची अशी आहे.